यायला लय बोर झालंय बा, डोकंच चाला ना काही. हॅलो, अरे कुठं आहे रे? खर्च तर कर संध्याकाळी. आणि मग अरे रोज मागून पिऊन पिऊन बाळ्या वावर इकायची पळ्या आणली तो मला ना, आता काय? आलो आलो संध्याकाळी, थांब. कर पायल,
ना ना काय नाही, तुमच्याकडेच आले होते.
काय काम होतं?
ते अं, कार्यक्रम नाही का आज घरी आपला संध्याकाळी?
काय लग्न काय तो नवरस?
माझ्या नवऱ्याचं कसलं लग्न करताय?
मग
अहो जरा बिर्याणीचा बेत आहे.
हा ते चाल, मग मला सांगायचं नाही का?
अहो मग तेच सांगायला पण आले.
हा.
आणि काय झाले नेमकी कांदेच संपलेत घरातले. म्हणलं आता तुमच्याकडे यावं.
कांदे न्यायला आली होय?
हा जरा बघा ना, द्या ना कांदे.
तसं आवर्जून आमंत्रण सांगायला नसेल आली तू.
अहो तसं आमंत्रणच द्यायला आले तुम्हाला.
आणि मग तू कांदे न्यायला आली आता म्हणते डायरेक्ट.
आता मग एका एका ह्याच्यात दोन काम.
बरं चल देतो तुला कांदे.
चला.
बया नाही यायची, नाही तर कांदे नाही आणाय बसली मला.
नाही यायची ती, मी बघून आले.
अरे काय बा, कुठे बघितली होती तू?
कडी घराला चला.
कडी म्हणलं ती काय बाहेर नाही गेली, इथेच असेल.
अहो कडी आहे, मी जरा पाच मिनिटं थांबून बघितलं होतं.
बरं चल पटक्यास.
बाई.
आयला पण अं, तो मा जीवच नाही राहिला राव सध्या. तू कम काय मला वाऱ्या सोडल्यावरच केलंय.
अहो असं कुठं आहे का?
अरे वर्ष झालं राव, तू वाटच घेत नाही. हा
मग येत नाही का मध्ये मध्ये? आता कशी आले?
आता आली म्हणजे उगा बिर्याणी करायची होती, कांदे न्यायची होती म्हणून आली, नाही तर तशी गाठ घेते होय.
अहो मग असतेच ना आता, काही ना काही काम असल्याशिवाय येत नाही ना मी, कारण आता नवऱ्याला नको ना डाऊट यायला.
नाही ते बरोबर आहे, डोक्याला ताण नको.
मग त्याच्यामुळे आता कसं आहे, आता म्हटलं कांदे नाही येत, म्हटलं तुम्हाला येऊन भेटावं, आपला तो बहाणा होता कांद्याचा.
पहिलेच लय पेटलेलं वातावरण आहे. चल मग आपण.
चला.
शायला नानाची वखर झाल्यावर दिसते बरं का, कांदा बिंद भरल्या. त्याला लय बिशी मारलेला काय आणि आईला हे काय नानी तर नाही दिसत बरं का. नाना चाळीत घुसला ह्यो नाना तर.
ऐक ना, मी काय म्हणतो, आज तू खरंच घरून कडी लावून बघितलेली नक्की?
हा. अहो होती कडी.
नाही तर कांद्यानी मारीन बरं का तिला बाय अंगराठी.
आता का
अयो ही कसली बाया नानानी वखारीत घातली. अरे ही नानी तर नाही, ही नानीला जा सांगतो गाडी, मी पहिले जाऊन सांगतो.
कुठं गेलं काय म्हातारं? इथंच बसलं होतं आणि म्हणलं इथून जाऊन यावं त्या बायाकडं, तर गायब झालं. कुठं गेलं काय नु?
अहो काय नानी,
काय झालं? तुम्ही कुठं इकडं?
आलतो इकडे, लय निवांत बसला तुम्ही.
अ, काय आता काय काम धंदे नाही उन्हाळ्याचे, काय करावं?
तुमचं तर काय सध्या लक्षच नाही आमच्या उभी.
काय म्हणलं तो मुडदा बशीला तो?
आ अहो आमच्यावर नाही म्हणे, नानावर लक्ष आहे का नाही काही?
आता नानावर काय म्हातारपणात लक्ष द्यायचं?
मग कवा देत तरुण परत होते काय तुम्ही लक्ष द्यायला?
आणि मग आता झालं तरुण पण गेलं का आता म्हातारपणी मागं हिंडावा नानाच्या.
कुठे गेलेत नाना?
असं नाही तर मी इथंच बसलो होतं, आता इकडे गेलते जरा दुकानात जाऊन येऊ म्हणून कडी बिडी लावली आणि म्हातारच गायब झालं.
मग तुम्ही घरी नव्हते का? घरी नव्हते होय?
नाही नाही दुकानात गेलते मी, जरशी सामान आणायचं होतं.
बरोबर आहे, संधीचं सोनं केलं का ते?
अन काय झालं?
नाना कुठे गेले म्हणले?
असं नाही तेच कुठं वावरात बिवरात नाही तर ते गेला असं कांद्याकडे चक्कर मारायला, चाळ करून ठेवली.
चाळ होय. आता कसं सांगू बा तुम्हाला, असं कसं प्रकरण सांगू?
काय झालं प्रकरण?
फोन बिन लावा बरं नानाला.
फोनाची काय गरज आहे? नाना आत्ता तर इथं बसलेला होता.
नाही इथं होतोय.
हा आत्ता गेला असं इकडं कुठं मुता फितायला.
तुम्हाला खरंच सांगू का कसं?
काय झालं काय? खरं हा सगळं भरून घेतला ना आता.
चाळ का कांदा भरला का सगळा?
मग आता भाव आला का मग मला इकून टाकावा.
मला वाटलं नानीचे काय नु चाळीत बा नाना आहे ना बाया घेऊन घुसलंय.
कुठं त्याचा मुर्दा बसवला सका त्याचा. चला बरं कुठं चाळीत हे? हा
अहो पण एक काम करा, माझं नाव बिव नका सांगू, नाही तर उद्योग वाढीत आणि तिथं.
नाव नका
मी आपलं विश्वासाचा म्हणून म्हणलं नानीला सांगावा.
ना ना तिकडं कस काय? ना ना इथं बसलेला होता.
मग चला ना बघा मग चला, तुम्हाला दाखव चला.
काय तरुण पण गेलंय नानाचा म्हातारपणी चाळे सुसायला लागले का म्हाताड्याला? हा बेत पाहते मी.
अहो तरुण पिण्यापेक्षा आता म्हातारपणी तर खरी चाळ असते ती.
काय बाई सोंग झालं.
आणि म्हण माया नाना नाना इथे तिथे कशाचा नाना.
चला चला तुम्ही मला पाहू द्या त्या नानाचा बेत पाहिला.
या चांगल्या कामाला कशाला उशीर.
कुठं तो? हा
या
काय चाललंय इकडं? हा हा कोण का तू?
अरे कांदे देतोय कांदे.
हा
कोण आहे माहिती?
अहो कांदे नाही लावले.
आणि हे असं चाळीत कांदे नेलं मला माग काय काय कोण आहे तू?
मग काय
हे अगं बाई, तुला
कोण आहे म्हणजे तू काय
हा
काही माहिती नाही का? मी काय गावातच राहते का?
बिघडली काय? जर नीट बोल ना.
हा बाहेर डोक्यातच घालीन
ए, आणि बाहेर काय आहे? नाही नाही तुला अक्कल आहे काही? अरे तिला कांदे देऊ राहिले मी तिला का?
कांद्याच्या घमीला खालीच हाणीन तुला. म्हणजे कांदे देऊ राहिलो
अरे तिच्या घरी बिर्याणीचा कार्यक्रम आहे, बावळाट न करू वेडी काय तू?
अहो मी पैसे देणार आहे कांद्याचे, मी काय फुकट नेते काय?
तू पैसे देणार तो पैसे तिकडे चुलीत घाल. काय करते की इकडे माझ्या नवऱ्यासोबत कोपऱ्यात?
अरे नवऱ्यासोबत कोपऱ्यात काय संबंध आला?
हा
कोपऱ्यात कुठं आता कांदे मी काय
कांदे न्यायला आली
कांदे न्यायला नाही, कांदे घालीन तुमच्या डोक्यात दोघांच्या
का?
कुठे डोक्यात
बी.
ही काय येडी बिडी झाली काय बाई?
लागली का रे बाय बिघाडी का काय?
हा येडी
चल बाहेर चल,
हा
येडी बिडी म्हणजे बाया घेऊन बसतो का कांदे तू?
तुला सांगतो. चल बाहेर चल, तुला सांगतो. बाय तू काय
हा बाया
अहो काय बोलताय
बाबा टेक काय?
बाया घेऊन
काय?
अरे काय बोलत ती मोकर गावात तमाशा मांडला गेला मग.
काय बोलते म्हणजे? हा ही म्हातारपणात चाळे सुचले का तुला?
अरे पण मी कांदे देतो
अहो
हा
तिला,
कांदे न्यायला आले मी, हे बघा ना तुम्हीच आता फेकून दिले कांदे.
ठीक आहे तोच फेकून दिलेत कांदे.
काय तू एक पाय त्या मासनात चालला आणि एक त्या काय कबरीच्या वर चाळे करतो.
अरे पण मला काय म्हणायची, हे कांदे मी तिला दिले, तिला न्यायचेत कांदे. तू बावाटाने कस काय करते?
चांगलं बळ पाहिलं का तू? आणि जी बेरोज गळती नुसती
अरे डोक्यात येडी येडी बिडी कर तू.
येडी बिडी का?
कोण सांगितलं तुला?
बयाच्या माग जातो नुसतं बयाच्या माग.
कोण कोण सांगितलं तुला?
कोणी सांगितलं म्हणजे इथं कवापासून येतं तू आली इकडं?
मग अरे आत्ताच एवढ्यात
आत्ताच आले की हे काय घमेले घेऊन आले ते, मला कांदे पाहिजे, माझ्या घरी कार्यक्रम आहे, कांदे संपलेत.
तू बा डोक्यात लागली, चल बाहेर, तुला सांगतो काय झाले.
हिला हिच्याकडे पाहते मी, थांब.
अगं बाई नाना सांगा हिला.
बाहेर निघा तुम्ही दोघ जण, बाहेर या, इकडे या तुम्ही बाहेर दोघ जण. काय चाललंय हे नेमकं?
काय झालंय?
हा काय नेमकं मला मांजरा सांगा आधी, नाही तर तुम्हाला हे काय लाड आहे काय?
अरे कुठं काय आहे? दोन मिनिट ऐक, तिला न्यायचेत कांदे,
हा
अहो ताई हा
ती कांद्या करता आली ती इथं. तिच्या घरी बिर्याणीचा कार्यक्रम, आमंत्रण सांगायला आली. मला म्हणली चार सहा कांदे द्या ना एक दोन किलो. म्हणलं चल बुवा आता. बरं तू सांग मला आता काय भुसाऱ्यातून वरून देऊ का खालून देऊ का इथून देऊ?
आता तिथून काढता नसते आले त्याच्यामुळे.
मग ते कॅरेट मधले दे. तुला कोणी काय सांगितलं?
मला असं कोपच्यात गेलो माणसाला काय वाटत?
अरे कोपचे तुला आता भुसारीत आता तू नाही शिरत का भुसारीत आतमध्ये?
अहो आता का कॅरेट मध्ये कांदे तर ते तिथं.
मी अशा माणसं घेऊन शिरायचं तुमच्यावानी बयावानी
तू काय येडी काय रे काय ती बाय काय को- आपल्या शेजारची काय कुठं काय लांबची?
शे अंग पण मी काय मेले होते का कांदे मागायला?
अगं बाई कडी होती, मी सांगितलं ना नानी नाही घरी, कडी आहे म्हणलं.
तू नव्हती घरी, तू घरला कडी लावली होती.
आणि आमंत्रण द्यायला आले म्हणलं तसेच कांदे घेऊन जावेत.
ते थिटे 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 ते आपल्या
कोणत्या थिटे थिटेला सांगितलं तुला काय?
तो गावातला थिटे का तो येड्या
हा आपल्या हा
जा, आवा- आवाज मार बरं त्याला थिटेला.
भोकाचा बाई, त्याला तर फार आकलीचा भागच नाही त्या थिट्याला.
ए थिटे इकडे, थिटे इकडे इकडे.
माझ्या संग आलं. हा ये भाऊजी इकडं.
हे इकडे इकडे
काय म्हणतात नानी,
हे काय चाललंय बघा.
काय सांगितलं जाऊन नानीला?
काय झालं?
ए काय झालं रे, काय सांगितलं तू?
आणि तुम्ही नव्हते काय?
हा अरे मग आम्ही मी तिला कांदे देत होतो,
नव्हते याच्यात?
अहो कांदे देत आहेत ते
नव्हते काय म्हणजे
अरे पण मी मला वाटलं ही नाणी दिसना, तुमची तोंड तिकडं होती.
मला. मग
कोण तोंड?
काय इकडं काय?
कांदे काही इकडे थोबाड करून काढणार का?
मग मला नुसते बाहेर दिसली,
अरे बाया दिसली सगळं मान्य झालं, पण तू तिला काय सांगितलं?
म्हणलं नाना आहे कांद्यात.
ए, अरे काय बघतो एवढं वाकून?
एक मगाशी तर दोन बाय होते, एक काही दिसली तेव्हा म्हणलं
अरे दुधू डोक्यात लागले का रे तुम्ही?
दोन बाया होत्या.
ते हा दोन होते मगाशी, म्हणलं पाहुणे असते.
नाही बाबा, एकच होती आणि ती बी हीच होती.
नाही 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 असं कसं होईल, मी काय खोटं बोलेन.
अगं ताई मीच होते, कांदे न्यायला आले होते. ही काय तू इथं ऐकती?
दुसरी एक होती लाल लाल साडीवाली होती.
कोणत्या लाल साडीवाली?
होती मग ती तुझ्या अगोदर असेल
मी पा मी पांढऱ्या साडीवाली पाहिली होती बुवा,
आता
ही ना.
ही पाहिली होती मी.
मग पांढरी नाही तर काही काळी साडी दिसते का? डोळ्याचे काही वाटाणे झाले का तुझ्या, फुटलेत का?
अरे काही का सांगतो बिघडलं आणि भाडकाव तू, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही थोडीफार?
माणसावर ध्यान ठेवा राव तुम्ही, नाही तर काय दिवस
ते म्हातारा ना सटकलंय म्हातारपणी,
अरे तू डोक्यात लागली मोकर मा नावाचा बापाटा करायला लागली.
ह्या वयात होतं का
म्हातारपणी ना चव घालायला लागला आता.
अरे हे वाय प-
आपण काय नाणी नव्हती का कांदा द्यायला घरी?
काय
अरे घरी कोण नव्हतं म्हणून तर प्रॉब्लेम आला ना.
अरे बाबा कडी होती, तू कशाला इथं आऊचा बाऊ केला फार?
कोण नव्हतं ना आणि दिवसभर घरीच आहे.
बरं थांब, मी कुठं बसलो होतो मागाशी?
अरे मी म्हणलं ना खाटावर पडलं होतं तिथं, दहा पाच मिनिटात मी आले लगेच.
हा खाटा बसला किती वेळ झाला त्याला? आणि मग दहा पाच मिनिटं तेवढ्यात ती आली आणि ती मला म्हणली कांदे पाहिजे मला उद्या माहित.
अरे पण मला म्हणायचं ना, मी काय मेलते का? दम खायचा त्यावर बसवायचं ना तिला तिथं.
अरे तू मेली का मासनात गेली तिकडे कुठे गेली?
अरे येऊ
तिने जर बघितलीच नाही, तिने मला कांदे मागितले म्हणून मी तिला कांदे द्यायला आलो.
एवढी सोन्यासारखी बायकोला काय जीव लावती, एवढं हे करते, काय माणसाला सुचत असेल
बरं तू काय म्हणली होती वरून कांदे काढायचे नाही, भुसाऱ्यातले कांदे घ्यायचे नाही.
आओ तुम्ही कशाला अजून आगीत तेल ओतताय आणि
आता काय
आणि काय इथून हात पुरत नव्हता काय कांदा द्यायला?
कशाला काय करताय
नाही पण शोभत आता जाऊ
इथं नव्हतं.
आपलं तर नशीबच फुटलं
दे.
बाई?
म्हातारपणी.
डोक्यात लागले काय काय मग तुम्ही काही सांगा तर राव घेणार नाही.
आता एवढं सांगितलं मी कांदे न्यायला आले तरी नाही कांदे.
काय म्हातारं?
काय बाई, काय करावं ह्या बाईला आता.
असं रडून जमत नाही.
या म्हाताऱ्याला काय पटत बाई, आता डोळी गाडी झाली.
अरे पण मला एक सांगा, तुम्ही काय घरात जरा वाटोळ करता माग घेण्या देण्याचं?
बाया कुशाल घुसली आमच्या कांद्याच्या त्या म्हाताऱ्याला घेऊन.
जाऊ द्या, ती जाऊ द्या, मी आहे ना.
म्हातारे पटत का तुला असले काय काय?
अरे तुला काय अक्कल आहे का काय थोडंफार?
हा? आणि तू काय काय करत होती आतमध्ये?
हे अगं बाई कांदे घ्यायला आलते, तुला सांगितलं ना.
हा? आज कोणते कांदे घ्यायला आलती तू? कपार बाबतीत गेली अशी जमा जाऊन काय करत होती? हा?
अरे कांदे घेतले कांदे.
नानी जाऊ द्या, त्यांचं जाऊ द्या, मी आहे ना.
अरे म्हातारे तू आता तरी सुधार,
जाऊ द्या.
अरे तू डोक्यात लागली पार इवळायला लागली.
तुम्ही एक ऐका,
हिला ऍडमिट करा कुठं तरी.
दांडच काढीन तुला आता परत आणलं.
मला काय दांडा कर, मी काढीन तुला दांडा.
ह्या म्हाताऱ्याचं जाऊ द्या, मी आहे, एवढं पेऊ नका.
अरे तू कशाला आहे मुर्दाड्या? तो हा डोळा बसला सका ना, मी आहे तो काय करा तर मला माझ्या सोन्यासारखा नवरा सोडून इकडे तू मेले. लोक कसे करते
अरे तुला अक्कल नाही आली, त्याला बोकर घेऊन आली कामान धामाची इथं डोक्यात लागली.
मग तू बस बाया घेऊन आतमध्ये.
अरे बा घेऊन कुठे गेलं, तिला कांदे दिलेत उलट तिला तू कांदे दे दोन चार गोणी.
काय तमाशा आहे बाई यांचा.
काय तमाशा आहे का माझ्या नवऱ्याच्या मागं गेली मध्ये तमाशा आहे?
अगं बाई तुझ्या नवऱ्याच्या माग मी कशाला जाईल आता, त्याची अर्धी लाकडं मसनात गेली, मी कशाला जाईल त्याच्या माग.
मग मी तेच म्हणते ना,
पण तिथं जायचंच होतं, बाकीचे माणसं नव्हते काय गावात? म्हणजे
माझ्याच नवरा दिसला
आता ती
कांद्याला कांद्याला तिथं दोन चार चाळीत ना.
तिला आणि माझ्याच नवरा दिसला तिला.
अहो आता हे घराच्या शेजारी, मग काय आता तिकडं जाऊ का, मला एवढा टाइम पण नव्हता.
काय राव, अरे ह्या बाबा ह्या बाबा त्या ह्या कांद्यापेक्षा तिकडं किती भारी भारी कांदे येतात आणि ती फुकट देतात.
अहो मला भारी कांद्याचं काय करायचंय,
माणसं तरुण कांद्यावाले कितकी भारी येत
मग
अहो तरणाचं म्हाताऱ्याचं मला काय करायचंय, मला कांद्याशी संबंध आहे.
तिला कांद्याशी संबंध आहे, तिचा काय संबंध आहे दुसरा? तू डोक्यात लागली का?
नाही नाही, ह्या माणसात बघितलंच काय बा, मला तर काही कळलंच.
तू आहे ना ए पायल,
अहो कांदे बघितले मी,
अरे हे बायाला पश्चाताप होतोय.
त्या दोन मिनिटं ऐका,
मला तर वाटतंय माझ्या नवऱ्यालाच आता घेऊन यावं इथं.
त्याशिवाय पर्याय नाही राहिला काही.
खरंच नाही राहिलं
हाय काय
त्यांनीच पाठवले इथं कांदे नाही आहे का म्हणजे?
हाय का म्हणजे मग काय काय.
म्हणजे लग्न झालंय का वाटत नाही, वाटतं काय तुम्हाला बघितलं?
बघा ना.
अरे तिच्या गळ्यात बघ ना, डोक्यात लागलं का रे हे?
ते कोणी घालते सध्या त्याला काय?
येतंय
अहो कोणी घालायला आता मी काय दुसऱ्या गावची आहे का?
मग आता असं अहो असे उद्योग करायचे म्हणलं घालतीत माणसं, लग्न झालेली बाई मग संशय न्यायचा.
हो काही आरोप लावू नका माझ्यावर, मी चांगल्या घरातली बाई आहे.
मग बघा तुमचा नवरा आहे, तुम्ही आणि बाया काय घरात का घरात काय घ्याय ना आम्हाला काय करायचं आता, जाऊ द्या.
तिचा नवरा आला ना तर बेमुदत हाणी ना तुम्हाला. काय करायची म्हणजे? आणि मग थिनगी लावायला बरं जमलं.
हे बघ ताई, हे असे गाववाले ना काड्या करणारेच असतात.
तसं काही नाहीये, तू डोक्यातला भांग नको आणू.
हा मला नवरा आहे, घरदार आहे, सगळं आहे, घरात कार्यक्रम आहे, म्हणून मी आहे ना म्हणलं आमंत्रण द्यावं, शेजारी राहतात म्हणून, त्याच्यामुळे मी आणि कांदे संपलेत, गावात जायला आता वेळ नाही मला.
तिला कांदे न्यायचे होते, तिला सगळी दुनिया आहे. तिला बिर्याणीचा कार्यक्रम आहे तिच्या घरी, चार दोन कांदे न्यायले काय फरक नाही पडत. आमंत्रण सांगायला आलती आणि कांदे न्यायला आलती.
हा
तू काय एवढी मोकार टेटीची करते कामान धामाची?
ठरलंय वाटतं तुमचं काय बामण बिमणाचं काय अडचण?
काय काय कसला वामन
अरे काय तू काड्या घालून दिल्या इथं, परत संसाराचं वाटोळ करशील ना त्यांच्या.
हा म्हणजे काय पुढचं काय उरकायची का?
कोणाचं उरकीतो कुठं?
आणि मग काय ठरलं होतं तुमचं आता?
अरे काय कुठं काय ठरलंय? कांदे द्यायचे तिला.
मी ऐकून ऐकलं होतं ठरलं आमचं म्हणून.
नाही नाही मलाच नाही राहायचं आता, मीच चालले निघून माझ्या भावाच्या तिकडं.
जा
या म्हाताऱ्याचं लयच आता
नका राव, खरंच खरंच
जा,
नाटक चालले.
राहू नका.
काय गरज नाही मला, जा.
ही म्हातार आहे ना चळलंय.
हाय का हाय का जा हा जा म्हणतो.
मग
अरे मग तू शेफारला म्हणूनच जा म्हणतो तू, आता तेच कामाला आहे आता.
मग चाल ती जा म्हणतात ना,
कामात तू मग तू
हा
बरं ना ना मी काय म्हणते, तुमचे ते कांदे नको मला, मी आपले गावातून आणल.
जा म्हणतात ना.
तुम्ही ना तुम्ही आता हा गोंधळ तुमचा तुम्ही निस्तरा बाबा.
हा नाही नाही कांदे घेऊन जा तू, येतं काय एवढं आखी चाळ देतो मी तुला.
काय नको आता मला, जाते मी. आव, एवढे असे आरोप करायला
हा
घ्या
लागले माझ्यावर.
ट्रक भर कांदे मी
घ्या.
आखे चाल देतो, याच्या बापान लावून ठेवले सगळे कांदे.
माझ्या बापान लावले, तुझ्या बापान नाही लावलं, तुझ्या बापाच्या घरी जा तिकडे तर पड.
हा वावर. हा तूच काम करीत होता पोरग, मग ट्रॅक्टर चालू चालू काम करू करू गळून गेलंय.
मीच काम केलंय. हा आणि इकडे तू चालली कांद्याचा भाव दाखवायला मला.
हा ना, आणि माझ्या बापाचे कांदे असल्याने सांगतो अख्खे मयच आहेत.
तू भेऊ नको, मी कांदे देणार तुला, थांब.
पोराला बोले तो नरड्यावर बसायला लावते आता.
हा तू काय नाड्या बशी ती माय कांदे द्यावा लागतील, शेजार पाजार धर्म आहे.
मग काय कांदे द्यायचे एवढा तमाशा करून?
मग दे तू.
चट घेईन कोणा कोणा बी.
अरे बिगर
पण तमाशा कोणी केला ताई? तूच हे असल्या गावकऱ्यांचं ऐकून येते काही पण.
एक किलोमीटर वर का कांदे नव्हते का येतानी?
अरे बाबा कशाला काडी होत तो अजून शेजारी, इथं मी शेजारीच घेणार ना मागून.
नाही बरं झालं.
तू जा रे तिकडं.
नाही पण जर ही बायको सांगती नाही द्यायची, बाबा म्हणतो देणार, कर काय करायचं, माझी चाल
मग चाळ.
देणार म्हणजे काय मग शेजार धर्म नाही
आहे.
अरे
पाळा
ही बाया राहत नसते, तुम्ही कांदे द्या, हे राहणारच नसती बाया.
देवा,
आणि देणार आहे मी.
देऊनच जाशील तू कांदे, तू कांदे देऊनच जाशील.
आणि मग ही बाया नाही राहिलं कांदे दिला मला, मी राहत नसते.
आणि तुम्ही काय हात धरलाय मग तिकडं?
आपण आपण मग जा जाईन म्हणा तुम्ही, मी घर सोडून जात
मी
त्याच्यामुळे तुला
असते.
मी म्हटलं नवऱ्याचं पाहिन.
सांगते ताई, या असल्यांचं आहे ना ऐकून नको घेऊ.
अहो एवढा माणूस ऐकत नाही म्हणलं ते बायकून थांबण्यात का उपयोग आहे का?
ए, जर तू कांदे घेऊन जा बघ, जा घेऊन तू, बघू काय होईन तुझं.
गेला पार वायाला गेला रे माणूस, काय नाही काय नाही.
जा तू जा. काय चार कांदे दिले आणि मरशील काय तू?
काय तमाशा बाई यांचा.
थांबतो आता, त्याला जाऊन दे आता, मग तू अभ्यास पाहते.
काय थांबतो आता? कोण जाऊ दे ती बाय, ती बा छपरी का?
ती बाया, ती छप छपरी बाया. मग
अरे काही कोणाला नाव नको ठेवू, मोकार एखाद्याला कलंक नाव, ती चांगली बाई आहे. मोकार यांचं ऐकून काही खूप भांडू नको वाढू घरात. तुला वाटतं का मी असं करीन म्हणून?
हे छपरी बिपरी म्हणायचं काम नाही मला बाई. मी आहे ना, हा मी चांगल्याच घरातली आहे.
मग लय चांगली आहे का तू?
तुला सांगते काय, मी फक्त कांदे घ्यायला आले होते तरी कधीच ह्या गाववाल्यांचं ह्या आशा आहे ना उपट सुंब्यांचं ऐकून आहे ना स्वतःच नको वाटोळं करून घेऊ संसाराचं.
ती पुण्याला राहती, ती पुण्याला राहती, हे तिला ओळखीत नाही तर अरे ती संजयची बायको आहे. तुला कळायला पाहिजे काही गोष्टी. ती इथं राहत नाही, ईद आली आपल्याला आमंत्रण सांगा आणि चार कांदे मागितले म्हणून तू काही तिला काही बोलायला लागली का?
उगाच काही चालली छपरी बिपरी म्हणायला. घरी कार्यक्रम आहे म्हणून चांगली साडी घातली मी, आणि तेच म्हणलं आमंत्रण द्यावं.
तुला वाटतं का असं काही बोलायला?
असं आहे का?
मी म्हणतो तुझ्या शपथ नाही का, शपथ मी असं तुला तू काय बधिरवाणी बोलत येईन काय
आणि मग काय तर
नाही तुम्ही माझी शपथ खोटी नाही घ्यायचा, त्याच्याबद्दल वाद नाही.
तुला? मग तुला कळायला पाहिजे ना काही गोष्टी. मग करते सोन्यासारख्या याच्यावर अरे थिटे सारखा नालायक नाही, ते
पण नाही का ते ते येऊन मला सांगत होता,
किती ते असं काळ तोंड्याचं काय ऐकायचंय?
संजय सारखा नालायक कोणीच माणसं नाही ते.
आणि तरी बी ते मला म्हणतो मी आहे ना, मी आहे ना.
मग त्याच्यावरनं कळलं पाहिजे ना ताई तुला.
त्याच्या कान फडत टोला टाकायचा ना.
काय नालायक लोक आहेत बरं आपल्या झाले. मग
अरे काही आदळ घेते ती एकमेक गोरगरीबावर घेण्या देण्याचं काम आणि धामाचा.
बरं जाऊ दे आता, काही भांडू बिंडू नका, मी जाते आपली, मला उशीर झालेला आहे.
बरं जाऊ दे मग आता, नको नको जाय आता कांदे घेऊन आलीस तर.
काय नको आता,
नाही नाही कांदे दे तिला दोन चार कांदे.
नाही
दिले थोडेसे
नाही
नाही नाही तुमच्याच
नानानी.
आजूक दे.
हाताने द्या आता, जाऊ.
नाही तू हाताने दे, माया नाही विश्वास राहील तू दे.
नको राहू दे आता. मी काय म्हणते, मला उशीर झालाय, पण मी काय म्हणते संध्याकाळी ये ना जेवायला या.
नाही नाही येणार जेवायला आम्ही
हा
हा नाही
का नाही येणार?
आणि डोक्यात ना ते काढून टाक ताई.
म्हातारीन ना जेवायला बिर्याणी खायला. बरोबर जा तुम्ही बी बिर्याणी करू लागाव
हा चालेल, या मग, जाते मी.
आणि तू गोळ्या घे दोन चार आणि झोप घरी जाऊन, डोक्यात पाणी झाले तुया.
खाव. पण मला आहे ना पहिल्यापासून डाऊटच येतो तुमच्यावर.
किती फिरली का परत पाच मिनिटात?
तुमची सवयच कशी काय माहित कळत नाही. चांगली बाया दिसली का लगेच.
नाही मी ना रोज रोज बाया घेऊन हिंडतोय.
पण कसं आहे आता बरं मला थांबवायचं बोलवायचं कशाला त्याला बरं,
अरे थांबायचं मग तू नव्हती ते कांदे देण्यात त्याच्यात काय असं काय थांबायचं गं? मला सांग बरं तू काय थांब जाऊ दे मरू मला सांग, तिला कांदे द्यायचे, चार कांदे द्यायचे, शेजारी आली एखादी तिला चार कांदे द्यायचे, याच्यात विशेष काय आहे सांग.
पण इतक्या कोपऱ्यात. अहो विशेष असं आहे का तुम्ही पर कोपऱ्यात गेले हो,
आता मग जायचं कुठून? तूच कांदे खायला कोणते ठेवलेत आणि मग कुठून द्यायचे होते मी?
तेच ठेवलेत. पण ते ठिटेन ते काय म्हणले ते थेट तिकडं होते इथं.
आता तू आला तेव्हा कुठं होतो आम्ही? कॅरेट जवळच होतो ना.
हा
आणि तिथे काही सांगा तू तेच ऐकायला लागली का?
पण खोटं कशाला सांगते ते?
तुपली घाल जा,
हा
बरं मी मिटलंय का आता?
तू जा, तू डोक्यात खाऊ नको मोकार गेले देण्याचं कोणचं लसणाचं?
आणि ते लासनाचा जुळा दिला का नाही? मग ते चाललं होतं ना दोघांचं कांदा आणि एक जुळा मी लासनाचा देतो म्हणले,
हा
अरे लसूण द्यायचं होतं पण त्यांना नाही इथं शेतीवाडी आलेत पुण्याहून बिचारे, मग काय
त्याच काय केलं? आणि मग काढायचं ना एक जुळा वरून.
तूच त्यांच्या घरी राहायला जाय मग, कांदा देतो लसूण देतो.
काय मी काय जाऊ त्यांच्या घरी राहायला?
हा तूच भाकर बंद करावं लागा
इथे
मी मला पाहिलं होतं लासनाचा जुळा वा- वाढायचा बंद झाला ह्यो, नाही ते ना ह्यो वाढायला लागला होता.
यो माणूसाला तर कायच करू मी या माणसाला, येण्याची नको नको करून टाकली.
ह्यो
पोरगा लग्नाला आला पण याचे चाळे काय बंद व्हायना.
तुमच्या बरोबर लसूण काढा येतो का ह्यो?
अहो मी माझं पोरगा सारी शेती करताना हे टबळक्या करत हिंडत गावात.
मग वाट आहे बरं पुढं असतो सगळ्याच्या. आपण मी म्हणतो जाऊ दे, गैरसमज झाला इथपर्यंत
कमीला भर कांदे दिले त्या बायाला
अरे तू जा ना पाया पडू जा ना तू.
का होणार नाही इतके का कांदा मला एक सांग, इथून काही निघत नव्हती का पार कोप?
अरे मा हात नाही पुरत, जो पुरतो दाखव, हा दाखव दाखव, हा दाखव पुरतो
आणि ही बघ बरं, ही काय इथून तुला कांदा मागा पुरतोय.
आणि कांदे देता येते तिथून.
कुठं हात पुरतो आणि मा पुरतो तिथून हात पुरतो का मा हात तिथून?
मग
बरं ते पोराला हाका मारले असते ते होता इकडं.
मला एक सांगा, माणूस का शंका घेऊन शकत नाही? ह्या इथं काय कुठं दरवाजा नव्हता काय बखारीला? पार त्या कोपऱ्यात नेली बाया तिकडं.
अरे कुठं एक दरवाजा खोला दाखव, चाळ खाली डोक्यात लागला काय तू?
मग ती कोपऱ्यात काय चार दोन येचले काय तिथं जाऊन फिट तर केलेली सगळी.
नाही नाही म्हाताराच जादा झालं म्हाताऱ्यालाच.
दापा म्हातार
हा चालला आता कडी कडीने निघून, लय चावट आहे चाठाळ.
जाईन नाही तर काय करीन. आणि थोडं काय करा, इथून पुढे लक्ष राहू द्या, नाही ती वाखारी जाते ना या भावात.
नाही तर काय काय
कोणतं कुठं बरं हो कांदा थोडस लागत होत
घ्या
तुम्हाला कशाला लागत कांदा आता?
डागरांना नव्हे परवा दिवशी.
अरे आमच्या इथं काय भे का काय सारा गावाला वाटायला?
आता बायाला मात्र कोणाची कोणी आणि गाड्या माणसालाच काय चावतोय मग.
घ्या.
तुमचं एक नवल झालं बा, बया येते गडी येतोय कांद्याला.
आत- नाही नाही, बाया बाया निदान गोण्याने नेत्या, त्या बिचाऱ्याला गाम्याला तरी द्या भरून.
बाया
काय करता आता?
बाया असलं मात्र नाहीच नाही म्हणायचं.
आणि द्या इकडं आमचं गमीला म्हणे कांदे द्या आम्हाला. हो तिकडं
दहा पाच तरी द्या राव.
तिकडं त्या बयाच्या वखरीत जाणायला इथं नाही भेटणार.
माणूस कुठे गेला?
ते नाना बाया माणसाला देत, हे काय गडी माणसाला द्यायला मोकळे नाही. जावा निघा ती गाम्याला पळा.
दांडा काढीन मी तुम्हाला निघा म्हणे कांदे द्या.
काय माणसं आहेत राव.
म्हणजे ती बाया माणूस आलं तर दिलं की तुम्हाला लगेच निघाली गाम्याला घेऊन.
काय तर म्हणे कांदे द्या आम्हाला. असे काय माणसं आहेत काय नाही.
सगळं गाव माग चल नाही इथं कांदा न्यायला.
ओय नाना,
तुम्ही जरा सावध राहा, इथून हालूतच नका जाऊ.
काय
आता कशाला आलो मी इथं येऊन
हा,
नाना इकडे तुम्ही इकडे काय कुठे येत?
बसन भाकर खाऊ.
आणि कुणी कुणी आलं ना मी आहे सांगाय. ना ना तिकून आणली काय माणसं बघा.
काय करतो ग नाना इकडं?
चालते चालते बाया घरी गेलो मग येऊ काय?
हा म्हणते.
बरं काय नाही, लय गैरसमज नका बघून अं, करून घेऊ. मी आहे ना आपलं सहज पाहिलं, मला ती बाईच ओळखली नाही ना. तसं काय नाना बी काय बेकार माणूस नाही. आता देत होते इथं नाही हात पोरला म्हणून आत नेलं, असं गैरसमज नका.
तुम्ही तर सारे कळीचं नारद मुनी आहे.
अहो पण तिकडे तोंड मानले आता मला तुम- मी तुम्हाला ओळखितो, पण ह्या बायाला ओळखलं नाही ना मी, म्हणून तुम्हाला सांगायला आलो होतो मी.
हा आता ते बाया तर माझ्यात फरकच किती आहे मग, कस काय ओळखान?
आता फरक अहो कस काय आता तुमची उंची कुठं, त्या बाईची कुठं, लगे मग मला काय वाटलं आलं हाय बा कोणतरी घुसलंय म्हणून ती सांगायला आलो होतो.
हा
असं गैरसमज नका करून घेऊ, त्यांची काही लय चुकी नाही मोठी.
बर बर जा तुम्ही, नका लय पाणी लावू.
येऊ का मग?
हा जा निघा.
हा असू द्या, परत आल्या कोणी सांगन असंच.
कायच माणसं मेले बाई हे. चावट जाऊ नये.